मुंबईमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे उपनगरीय सेवा आता विस्कळीत झालेल्या आहेत. रेल्वे स्थानकांवर प्रवाशांची मोठी गर्दी आणि ऐन गर्दीच्या वेळी प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. मुंबईकरांची तारांबळ उडालेली आहे. पावसामुळे उपनगरीय सेवा विस्कळीत झालेली आहे. मुंबईमध्ये मुसळधार पाऊस पडतोय. मध्य रेल्वे विस्कळीत झाली आहे. घाटकोपर रेल्वे स्थानकात प्रवाशांची मोठी गर्दी दिसते. रस्त्यावर पाणी साचलंय. भांडूपमध्येही पाणी साचलंय. दहिसर टोल नाका परिसरामध्ये पाणी, तर जोगेश्वरी श्यामनगरमध्येही पाणीच पाणी. पावसामुळे मुंबईकरांची एकच तारांबळ बघायला मिळते. याच संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्यासोबत आमचे प्रतिनिधी शुभम जोडले जात आहेत. शुभम, काय घडतंय आता सध्या?
तेजल, आपण बघू शकतो मागील 4 तासापासून मुंबईला पावसाने अक्षरशः झोडून काढलेला आहे. मुसळधार पाऊस जो आहे मुंबईमध्ये मागील 4 तासांपासून जो आहे बरसत आहे आणि त्यामुळे संपूर्ण मुंबईकरांचे प्रचंड हाल झालेले आपल्याला पाहायला दिसून येत आहेत.
जी
आपण बघू शकतो आता आपण आहोत हार्बर रेल्वेतील शिवडी या स्थानकात आणि आपण बघू शकतो की ट्रॅकवर जे आहे पाणी साचण्यास सुरुवात जी आहे झालेली आहे आणि मध्य रेल्वेची वाहतूक देखील 1.5 ते 1.75 तासांनी उशिराने आहे. पश्चिम रेल्वेला देखील याचा फटका पडलेला आहे. पश्चिम रेल्वेची वाहतूक जी आहे ती पण 15 ते 20 मिनिटं उशिराने आहे आणि सोबतच हार्बर रेल्वेवर जे आहे कुर्ला स्थानकामध्ये आणि चेंबूर स्थानकामध्ये आणि आता या शिवडी स्थानकामध्ये पाणी साचलेलं आपल्याला पाहायला दिसून येत आहे.
जी
याचमुळे मुंबईकर कुठेतरी त्रस्त झालेले आहेत. 4 तासाच्या पावसाने अक्षरशः मुंबईची तुंबई केलेली आपल्याला दिसून येत आहे आणि नुसतं रेल्वे नाही तर मुंबईतील जेवढा सकल भाग आहे सर्व सकल भागांमध्ये देखील जे आहे पाणी साचलेलं आहे. रस्त्यावरती पाणी साचलेलं आहे. मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक देखील झालेलं दिसून येत आहे. मुंबई पूर्णतः रेल्वे मार्ग असो किंवा मग रोड मार्ग असो पूर्णतः जाम झालेली आहे आणि एकीकडे स्टेशनच्या दुसऱ्या बाजूला आपण ही दृश्य बघू शकतो की या दृश्यांमध्ये देखील 3 ते 4 फूट पाणी जे आहे स्टेशन लगत असलेल्या या शिवडी रोडवर आहे.
ते आता साठायला सुरुवात झालेली आहे. जी शुभम, यामुळे मुंबईकरांचे मोठे हाल बघायला मिळतात. धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.